तापानं सुनबाई फणफणते व सासूला करणी केली म्हणते. सासूला करणी केली म्हणते, सासूला करणी केली म्हणते. तापानं सुनबाई फणफणते व सासूला करणी केली म्हणते. सासू माझी लय हाय चिकट, तिने धागे दोरे आणले फुकट. सासू माझी लय हाय चिकट, तिने आणले धागे दोरे फुकट. त्यानं ताप नाही जात म्हणते ओ सासून करणी केली म्हणते. तापान सुनबाई फणफणते, सासून करणी केली म्हणते. सासून करणी केली म्हणते, सासून करणी केली म्हणते. तापान सुनबाई फणफणते ओ सासून करणी केली म्हणते. सासरा माझा लय आहे साधा भोळा, आणि त्यांनी केले सर्व मांत्रिक गोळा. सासरा माझा लय साधा भोळा, त्यांनी सर्व केले मांत्रिक गोळा. त्यानं ताप नाही जात म्हणते ओ सासूले करणी केली म्हणते. तापान सुनबाई फणफणते, सासूला करणी केली म्हणते. सासूला करणी केली म्हणते, सासूला करणी केली म्हणते. तापान सुनबाई फणफणते ओ सासूला करणी केली म्हणते. देर माझा लय हाय चतुर, आणि त्याने आणले फुकटचे लिंब चोरून. देर माझा लय हाय चतुर, त्याने आणले फुकटचे लिंब चोरून. लागले अंगावर उतरवाले हो सासून करणी केली म्हणते. सासून करणी केली म्हणते. तापान सुनबाई फणफणते, तापान सुनबाई फणफणते, तापान सुनबाई फणफणते. आणि सासूला करणी केली म्हणते हो सासूला करणी केली म्हणते. पती माझा लय आहे हुशार, आणि त्यांनी आणले सर्व M B B S doctor. पती माझा लय आहे हुशार, आणि त्यांनी आणले सर्व M B B S doctor. त्यांनी केला उपचार आणि ताप गेला पळून. तापान सुनबाई फणफणते ओ सासूला करणी केली म्हणते. तापान सुनबाई फणफणते ओ सासूला करणी केली म्हणते. सासूला करणी केली म्हणते, सासूला करणी केली म्हणते. तापान सुनबाई फणफणते ओ सासूला करणी केली म्हणते. धन्यवाद.